Malkapur Halchal News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
काळे झेंडे दाखवण्यासाठी महाविकास आघाडीचे आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज छत्रपती संभाजीनगर विमानतळ इथं येणार असून महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळा पोशाख परिधान करून काळे फलक आणले असून ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवण्यात येणार आहे. बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलंय.
धक्का आम्हीच लागू देणार नाही, समजलं? सैनिक असो नाही तर नसो, पोलीस असो नाही नसो, आमची पण जबाबदारी आहे पंतप्रधानाच्या सुरक्षितेची. आमचं काय पंतप्रधान असुरक्षित व्हावं असं थोडी वाटतं आम्हाला. पंतप्रधान सुरक्षितच असावे, कारण या देशाचे ते प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्याविषयी आदरच आहे आमचा.
पण तुमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे, तरी सुद्धा ते पुढे जाऊ देणार.
हो, आमचं प्रतीक ठीक आहे ना, ते त्यांच्या पद्धतीने काम करतील, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू.
हे होते.
कुणी येऊन या सगळ्या छोट्या छोट्या मुलीवर सुद्धा सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून आम्ही पंतप्रधानाविरुद्ध इथं आंदोलन करतो.
बरं, काय पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे.
असू द्या ना, त्यांनी काय फरक पडतो?
बरं, आता तुमची भूमिका काय आहे?
आंदोलनाची भूमिका आहे.
मग तुम्ही पुढे जाणार आहात का इथेच थांबणार आहात?
प्रयत्न करतोय, पोलिसांनी जाऊ दिलं तर प्रयत्न करतोय.
हा. बरं.
पण पोलिसांचा फोर्स पाहता तुम्हाला ते पुढे जाऊ देणार नाही.
जे व्हायचं ते होईल, आम्हाला संघर्ष काय नवीन थोडी आहे.
आपण पाहतो की कशा पद्धतीने हे आंदोलन.